मला फार आनंद आहे. भोईर जिमखाना हे सातत्याने वर्षानुवर्ष एक वेगळ्या पद्धतीने जिम्नॅशियममध्ये चांगले खेळाडू निर्माण करण्याचं काम करतं. पवन यांना या अगोदरही शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं, खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं आणि आज त्यांना प्रशिक्षक म्हणून गौरवण्यात येत आहे. त्यांच्या हाताखाली असंख्य खेळाडू तयार झालेत. त्यामध्ये राही पाखले असेल, आदर्श भोईर, आज ह्या दोघांनाही या भोईर जिमखान्याचे खेळाडू म्हणून त्यांनी केलेली, त्यांच्या पालकांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळेच हे खरं तर यश हे त्यांना प्राप्त झालं आहे. खरं तर आमच्यासारख्या सर्व डोंबिवलीतील राहणाऱ्या प्रत्येकाला याचा सार्थ अभिमान आहे की ही सर्व मंडळी आणि ह्या सर्व खेळाडूंमुळे खरं तर डोंबिवलीचं नाव हे साता समुद्रापर्यंत नेण्यामध्ये यांचं सर्वांचं फार मोठं योगदान आहे. मी या सर्वांना त्यांच्या पुढील प्रत्येक खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.